राष्ट्रमाता राजमाता जिजाऊ करते छत्रपती शिवाजी महाराज यांना अभिवादन करून देशातला किंबोणा जगातला शिवाजी महाराजांचा सगळ्यात उंच पुतळा या पुतळ्याच्या भूमिपूजन समारंभासाठी आवर्जून इथं उपस्थितराव पाटीलजी आमदार अतुल जी सन्मान्य विचार मंच आणि ज्यांच्या आग्रह असतो ज्यांच्या अगत त्यांनी ज्यांनी संकल्प घेतलाय ज्यांचा आग्रह होता मला दुसरं कोण नको की या शिवाजी महाराज शाहू महाराजांच्या घराण्यात व्यक्ती पाहिजे आणि त्यांच्या आग्रहाचा आग्रह करून मी आलोय आणि ज्यांनी मला आगत त्याने बोलवलं ते माझी आमदार शरददा सोननीजी या श्रीमंत योगी सुवर्ण स्मारक ट्रस्ट चे सर्व संचालक सरपंच आणि तो उपस्थित सर्व बंधू भगिनी एक दिवशी शरद दादांचा मला फोन आला की आपण कुठं तर मी म्हटलं पुण्यात मला दोन तास द्या आणि मी म्हटलं एवढी गडबड काय मला बाकीचं काही माहित नाही मला दोन तासात मी पोचलो राजे आपला मला अर्धा तास पाहिजे काय म्हटले मलाही काय समजू नका राजकीय घडामोडी बोलायचे का त्यांना कुठेतरी येऊन आमच्या स्वराज्यामध्ये काही इंटरेस्ट आहे काही बेनकेचा एकदमच काहीतरी काहीतरी बेंकेंच शिवाजीरावांचं आणि शरदाराचं काही बिनस्टर दिसते आणि म्हटलं या म्हटलं भेटायला देखो आणि भेटायला आल्यानंतर तिने जो शिवाजी महाराजांचा जो पुतळा तो उभा करायचा आहे जो संकल्प मला तिने सांगितला मी मनापासून भाऊ हो घेतो मनापासून मी गेलो की जो माणूस मुंबईत आपलं आयुष्य काढलं व्यापार केला आज तो म्हणतो की ठीक आहे राजकारण राजकारणाच्या ठिकाणी आहे पण मला काहीतरी एक सारखं माझ्या मनात यायला आले की शिवाजी महाराजांच्यासाठी जुन्नरमध्ये त्या ठिकाणी शिवाजी महाराजांचा जन्म झालाय अशा ठिकाणी मला काहीतरी करायचंय आणि म्हणून हा माझा संकल्प आहे सगळ्या जगातला शिवाजी महाराजांचा पुतळ भूमिपूजन तर करायचंच आहे पण मला उभा करते का वर्षात की सगळी जबाबदारी अजून तुम्ही घ्यायची ते एवढी मोठी धाडस आणि म्हणून या कार्यक्रमाला मी आलो भूमीपूजन आलो आपण सगळ्यांच्या वतीनं जोरदार या एकदा आपण आता नदी उठला तर महाराज मी तुम्हाला पिता बोलावून बसवणार नको ना मग तसं तिथंच बसवणार लगेच चर्चा सुरू झाली मला म्हटलं राजे तारीख द्या लगेच तारीख द्या म्हटलं तारीख तुम्ही ठरवायची हो तुम्ही दोन तीन तारखा मला द्या तुम्हाला जो करेक्ट मुहूर्त वाटत ते दोन तीन मुहूर्त काढल्या मला सांगा मी येत होत्या कार्यक्रमाला नाही नाही मुहूर्त काही नाही तुम्ही सांगायचं आणि मला एकदम सुचलं की हा डिसेंबर महिन्यात होता विषय जानेवारी तर जिजाऊंची जयंती आहे बारा जानेवारी ज्या ठिकाणी शिवाजी महाराज जन्म झाला ते शिवनेरी त्याच्यापेक्षा दुसरी कुठली तारीख मिळू शकते का, पंचांगी काही गरज आणि म्हणून आज काय दिवस आहे बघा जिजाऊंची जयंती आणि शिवाजी महाराजांचा जिथे जन्म झाला त्या ठिकाणी सगळ्या जगातला मोठा पुतळा तुम्ही उभा करणार आहे हा योगा योगायोग नाही इतिहासात तुम्ही काही घडवावं हे लिखित आहे जिजाऊनी शिवाजी महाराजांना घडवलं म्हणजे आता तर आपण महिला सबलीकरणच्या बद्दल बोलतो महिलांच्या सबलीकरणच्या बद्दल नेहमी चर्चा होते महिलांच्या आरक्षणाच्या बद्दल नेहमी चर्चा होते पण पहिल्यांदा आपल्या इतिहासात जर महिलांच्या सबलीकरणासाठी किंबोना स्त्रीनी सुद्धा कसं राहायला पाहिजे स्त्रीनी एक स्फूर्ती कशी द्यायला पाहिजे आपल्या मुलांना कसं घडवायला पाहिजे कसे संस्कार द्यायला पाहिजे ते जिजाऊ महासाहेबांच्या माध्यमातून आपल्याला दिसून येतात आणि आज त्यांची जयंती शिवाजी महाराजांचं आपण अशोक पैलू नेतृत्व आपल्याला माहित आहे आपण नेहमी म्हणतो हो शिवाजी महाराजांच्या इतिहासात हे हिंदवी स्वराज्य का स्थापन केलं हे स्वराज्य आपल्यासाठी का स्थापन केलं त्यांनी आज साडेतीनशे वर्षानंतर सुद्धा शिवाजी महाराजांचं आपण नाव का घेतो शिवाजी महाराजांना नतमस्तक का होतो अनेक विचार मंचावर आपण जातो पण बाहेर ते चप्पल काढताना शिवाजी महाराजांचा पुतळा पाहिल्यानंतर सगळे इथं पाव पाहुणे मंडळी सगळे चप्पल काढून इथं वर चालले हे का वेगळं पण आहे का शिवाजी महाराजांनी जे हिंदु स्वराज्य निर्माण केलं ज्याचा साडेतीनशे वर्षानुसार भारतातले लोक आहेत जगातले लोक त्याची दखल घेतात का ते अष्टपलू नेतृत्व आपल्याला सगळ्यांना समजणं गरजेचं आपण का आपण सुवामी माणसं कसं होऊ शकतो शौर्य असेल शौर्य म्हटलं तर ते अनेक उदाहरण आहेत त्यात मी खोल जात नाही पण आज आपण एक निश्चित उदाहरण घ्यायला पाहिलं ते म्हणजे शिवाजी महाराजांना जी जिजवणी घडवलं आणि त्याचा मुख्य पहिलो हा जो होता ते संस्कार दुसरं होत धडस शिवाजी महाराजांना धाशी कुणी केलं या जिजवणी केलं त्यांच्या मनात गाठलं की स्वराज्य तुम्ही निर्माण करायचंय या मावळ्यांना सगळ्यांना एकत्र आणायचं आत्र पकडतात बानाकडोच्या बार। दुर्गाच्या लोकांना हे त्यांच्या हक्काची जमीन आहे हा त्यांचा अधिकार आहे आणि स्वप्न बघायचं शिवाजी महाराजांना स्वराज्याचं हे कुणी स्वप्नाचं बघायचं बरोबर हे जिजाऊ शिक आणि म्हणून आज मला इतका आनंद होतो आनंद ह्याच्यासाठी होतो कारण का ज्या ठिकाणी शिवाजी महाराजांचा दा जन्म झाला शिर्मिंनी किल्ल्यावर ज्या वास्तूत झाला त्या वास्तूचा जीर्णोद्धास सुद्धा कोल्हापूरचे राजेशी छत्रपती शाहू महाराजांचे चिरंजीव छत्रपती राजाराम महाराजांनी केला त्याच भूमी शिवाजी महाराजांच्या पुतेचं भूमिपूजनसाठी आज शरवता का मला बोललं माझ्यासाठी सुद्धा हा अविस्मरणीय प्रसंग आहे माझा जन्म झाला मा सात अभिमान आणि यांचा वंशज आहे पण मी सुद्धा एक मनुष्य आहे ना आणि मला सुद्धा तुम्ही ती संधी दिली दादा यासाठी मी माझ्यासाठी सुद्धा हा अविस्मरणीय प्रसंग आहे फार मोठा संकल्प आहे मला तिथं आले आमदार इथं आले त्यांनी सांगितलं भाषण आज कुणीच केले नाही काय म्हटले आमच्या परीणीची काय मदत लागणार आहे शरद दादानी मदत मागितली नाहीये त्यांनी स्वतःहून सांगितलं की आम्हाला सुद्धा जेवढा आम्हाला मदत करते तेवढा मदत करू आणि म्हणून मी सगळ्या बांधवांना सांगू इच्छितो पत्रकार बांधवांना सांगू इच्छितो की राजकारणाच्या विरहित राजकारणाच्या पलीकडे हा संकल्प आहे आणि म्हणून माझं सगळं आव्हान आहे पूर्ण महाराष्ट्रातल्या देशातल्या लोकांना की आपण सगळ्यांनी ह्याच्यात मदत करणं गरजेचं <प्थाँगा> देशातले नाही तर जगातले लोक शिवनेरी किल्ल्यावर येतील रायगडच्या पाठवाठ शिवनेरीच्या किल्ल्यावर येतील शिवाजी ये महाराजांना नतमस्तक होतील जिजाऊना वंदन करतील आणि इथं शिवाजी महाराजांच्या पुत्याला सुद्धा वंदन करण्यासाठी जगाच्या कसं काय वंदन करण्यासाठी येतील माझी एवढीच विनंती राहणार आहे एवढीच विनंती देणार आहे ज्यावेळेस शिवाजी महाराजांना इथं नतमस्तक झाले वंदन केलं पण बाहेर पडत असताना शिवचरित्र शिवाजी महाराजांनी स्वराज्य आपल्यासाठी का निर्माण केलं काल घेऊन एकत्र नेऊन स्वराज्य निर्माण केलं हे सुद्धा आत्मचिंतन करून आत्मसात करून बाहेर पडायला पाहिजे म्हणजे इकडं वंदन करायचं शिवचरित्र समजून घ्यायचं हे स्वराज्य आपल्यासाठी का निर्माण केलेलं आहे हे स्वराज्य नुसतं शिवाजी महाराजांनी स्वतःसाठी केले नाही इंग्लिश स्वराज्य हे स्वराज्य हे साडेतीनशे वर्षानंतर सुद्धा आपण साजरं करतो हे जेणेमध्ये सुराज्य वावते ह्यांच्या पुढं अनेक हजारो अनेक लाखो वर्ष सुद्धा हे शिवसेनेचं चालायला पाहिजे असं सुद्धा त्या तुमच्या पूर्ण या तुमच्या प्रोजेक्ट पण तो विचार निश्चित यावा अशी माझी तुम्हाला विनंती आहे माझी दिवशी मला परत टेक ऑफ करायचंय म्हणून मी जास्त वेळ घेत नाहीये पण एक माझ्या मनातला अनेक गोष्ट भावली ती म्हणजे ज्या दिवशी शरदाचा सोनोने मला भेटले आणि मला म्हटले अरे मला ट्रस्टीस कोणाचे मला नेमायचे हे मला आपल्याला सांगायचं हे आपले योग्य वाटते का सांगा मला म्हणते ते म्हटले की तर जात धर्मच्या पलीकडे आम्हाला काम करायचं राजकारणाच्या पलीकडे काम करायचंय म्हणून सगळ्या जातीतले सगळ्या धर्मातले या सगळ्यांना मला विश्वस्त करायचे किती मोठी कल्पना आहे म्हणजे शिवाजी महाराज हे एकट्याची नाहीये शिवाजी महाराज हे अठरा पगड जात बाला गुरुधरांचे शिवाजी महाराज हा निर्णय तुम्ही घेतल्या मला माझी शाबास घेईल तुम्हाला तुम्ही खऱ्या अर्थाने शिवाजी महाराजांचा विचार आणि म्हणून परत एकदा त्यांना शुभेच्छा देतो आपण मला बोलवलं मला सुद्धा या कार्यक्रमाला इथं येण्यासाठी मला संधी मिळाली याबद्दल मी आपल्या मनापासून आभार व्यक्त करतो हा, हा? बरोबर हा तर त्यांनी लिहिलंय स्टॅच्यू ऑफ वर्ल्ड किंग स्टॅच्यू ऑफ वर्ल्ड किंग म्हणजे कल्पना त्यांनी आणलेली आहे पण मला अजून तो विषय पुन्हा समजला नाहीये मला पोकळ्यात उभा राहिल्यानंतर याला फार मत होईल आणि म्हणून जसे स्टॅच्यू ऑफ लिबर्टी जसे अमेरिकेला एक प्रतीक आहे स्टॅच्यू ऑफ लिबर्टी एक मोठं प्रतीक आहे म्हणजे अमेरिकाला गेलं की स्टॅच्यू ऑफ लिबर्टी असं पाहिलं जातं गुजरातला गेलं की सरदार वल्लभभाई हो पटेलचं असतं माझं तर म्हणणं आहे आता एवढे भव्य व्हायला पाहिजे की हे स्टॅच्यू ऑफ लिबर्टी आणि कुठले त्याच्या तुलना करायची संबंध नाही डायरेक्ट मला महाराष्ट्रात आपण स्टॅच्यू ऑफ लिबर्टी म्हणायची गरज नाही आणि कुठला आणि कोणाची तुलना करायची गरज नाही आपण मान्य नोंदली वन एन ओली छत्रपती शिवाजी महाराज एवढं दिवस महाराष्ट्र पाहिलंय आणि परत एकदा सगळ्यांना शुभेच्छा देतो आणि थांबतो जय हिंद जय महाराष्ट्र